नमस्कार तात्या, आपलं नाव?
पवन विश्वनाथ उघडे.
बबनराव विश्वनाथ उघडे.
वडाळा महादेव.
वडाळा महादेव. आता आपण या डाळिंबाला काय वापरलेलं आहे?
खत भरताना 3 टेलर शेणखत आणि त्याच्यात मिक्स करून 3 गोण्या न्यूट्राशाईन.
न्यूट्राशाईन-70 या 3 गोण्या वापरल्या.
न्यूट्राशाईन 70 3 गोण्या.
काय फरक काय वाटतो ते आता तुम्हाला त्याचा?
फरक डाळिंबाची साईज व्यवस्थित झाली.
हां हां.
आणि
याला टाकून किती दिवस झाले आता?
त्याला जवळजवळ जानेवारीमध्ये टाकेले.
जानेवारीमध्ये टाकेले. कसा रिझल्ट कसा वाटतो?
रिझल्ट मला चांगला वाटला हो.
चांगला वाटला. आणि झाडांची काय वाढ वगैरे कशी वाटते?
झाडाची वाढ म्हणण्यापेक्षा आहे ना, त्याच्या डाळिंबाचं असं आहे, जेवढे त्याचे पानं स्ट्रॉंग तेवढा बाग भारी.
हां. हां. बरं.
आणि या ग्रीन या न्यूट्राशाईनमुळे ना ते पानाची रुंदी वाढली आणि पानाचा कलर टिकून राहिला.
हां. बरं बरं. आणि याच्यामुळं काही आणखी दुसरे काही परिणाम जाणवले की तुम्हाला?
ते मटेरियल टाकल्यानंतर हे का ते मावा तुडतुडा वगैरे आहे ना, हा प्रकार होत नाही.
हां. मावा तुडतुडा हा प्रकार याच्यामुळे येत नाही.
म्हणजे फवारणी जाते डायरेक्ट.
या फक्त बघ आळी वगैरे असलं काही तर?
आळे असले तरच मग आपलं काही हमला फिमला काहीतरी मारावं लागतं.
हां.
पण हे मावे आणि तुडतुडे एकदा ते औषध जर मारलं ना, ते इतका घाण वास येतो ना त्याचा, हे तुडतुडे चालतुडे राहतच नाही काही.
मग खताचा.
हां.
हो, चालेल चालेल. तुमचा फोन नंबर कळू शकेल?
हो, देऊ ना.
सांगा बरं. हां हां.
820803 6827.
बरं, चालेल चालेल. धन्यवाद सर.
ओके.